रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर येथील पोलीस आयुक्तालयाच्या 33व्या वर्धापन दिन तसेच भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची सदिच्छा भेट घेत पत्रकार कृती समितीच्या वतीने पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष रामचंद्र उर्फ अप्पासाहेब लंगोटे आणि मिलिंद नाना प्रक्षाळे यांच्या हस्ते पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा शॉल, नॅपकिन गुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र पोलीस दलाचे बोध चिन्ह असलेली प्रतिमा भेट देऊन 24 तास जागल्याची भूमिका बजावत असलेल्या पोलिसाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. सोलापूर पोलीस आयुक्तालय कार्यालयास 1992 रोजी मान्यता मिळाली होती. त्यास 12 ऑगस्ट रोजी 33 वर्ष पूर्ण झाले. यानिमित्त नुकताच वर्धापन दिन साजरा करण्यात आला. वर्धापन दिनाचा औचित्य साधून पोलीस आयुक्त कार्यालयाच्या 33वा वर्धापन दिनानिमित्त स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची सदिच्छा भेट घेऊन पत्रकार कृती समितीच्या पदाधिकारी आणि सदस्यांनी बोधचिन्ह देऊन पोलिसाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष रामचंद्र उर्फ अप्पासाहेब लंगोटे, सैपन शेख, मिलिंद नाना प्रक्षाळे, युनुस अत्तार, नितीन करजोळे, असलम नदाफ, गिरमल्ला गुरव, राम हुंडारे, नितीन कांबळे यासह अनेक पत्रकार, पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
आज सोलापूर येथील पोलीस आयुक्तालयाच्या 33व्या वर्धापना दिनानिमित्त आम्ही पत्रकार कृती समितीचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते, भीमशक्तीचे कार्यकर्ते सर्वांनी मिळून पोलीस आयुक्तालय एम कुमार यांना आम्ही महाराष्ट्र पोलीसची प्रतिमा व शाल व बुके देऊन त्यांचा सत्कार व गौरव करण्यात आला.
सोलापूर शहरामध्ये 1992 साली पोलीस आयुक्त कार्यालयाची स्थापना होऊन 33 वर्षे पूर्ण झालेले आहेत. तसंच 15 ऑगस्ट 1947 ते आज तागायत त्याच्या पूर्वसंध्येला पत्रकार कृती समिती या वतीनं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा पोलीस आयुक्त कार्यालयाची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. लाईक आणि शेअर करा.